नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट. शक्तिपीठ महामार्ग आणि समृद्धी महामार्ग एकमेकांना जोडले जाणार. तयार होतोय आणखी एक नवा महामार्ग. कसा असणार नवा महामार्ग, तर चला बघूया मित्रांनो. राज्य मंत्रिमंडळाने नुकत्याच काही दिवसापूर्वी शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंजुरी दिली आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंजुरी मिळाली असल्याने या प्रकल्पाला गती प्राप्त होणार असून याच महामार्ग प्रकल्पाबाबत आता एक नवीन माहिती हाती आली आहे. महाराष्ट्र न्यू एक्सप्रेस. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच काही दिवसापूर्वी समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण केले. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजेच इगतपुरी ते आमने या शेवटच्या टप्प्याचे शहात्तर किलोमीटर लांबीच्या टप्प्याचे लोकार्पण फडणवीस यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले असून या लोकार्पणानंतर नागपूर ते मुंबई हा प्रवास वेगवान झाला आहे. समृद्धी महामार्ग पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यामुळे आता नागपूर ते मुंबई हा प्रवास अवघ्या आठ तास पूर्ण करता येणे शक्य झाले आहे. तर दुसरीकडे समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर विकसित होणाऱ्या शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला देखील राज्य सरकारकडून गती देण्यात आली आहे. महाराष्ट्र न्यू एक्सप्रेस. महाराष्ट्र राज्य शासनाने शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या भूसंपादनाकरिता आणि आखणीसाठी वीस हजार कोटी रुपयाच्या खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. महत्त्वाची बाब अशी की सदर प्रकल्प राज्य रस्ते विकास महामंडळाकडून पूर्णत्वास नेला जाणार आहे. दरम्यान याच शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाच्या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आली आहे. राज्य रस्ते विकास महामंडळाकडून प्रस्तावित करण्यात आलेल्या शक्तिपीठ महामार्ग आणि समृद्धी महामार्गाचा विस्तारित टप्पा म्हणजे जालना नांदेड एक्सप्रेसवे परभणी शहराबाहेर एकमेकांना जोडले जाणार आहेत. परभणी शहराच्या अगदी बाहेरच हे दोन्ही मार्ग एकमेकांना इंटरसेप्ट होतील. म्हणजे भविष्यात मराठवाड्यातील परभणी शहराला दोन नव्या महामार्गाची भेट मिळणार. या दोन प्रवेश नियंत्रित महामार्ग प्रकल्पामुळे परभणी शहरासहित जिल्ह्याच्या एकात्मिक विकासाला चालना मिळणार असल्याचा आशा आशावाद तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. खरे तर जालना नांदेड एक्सप्रेसचे बांधकाम सध्या अगदी युद्धपातळीवर सुरू आहे आणि ते पुढील तीस दिवसात पूर्ण होईल अशी आशा सुद्धा. दरम्यान हाच प्रवेश नियंत्रित महामार्ग शक्तिपीठ एक्सप्रेसवेला समृद्धी महामार्गाशी जोडून सुद्धा जोडला आहे. शक्तिपीठ महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे? शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाबाबत बोलायचं झालं तर हा महामार्ग प्रकल्प राज्यातील बारा जिल्ह्यामधून जाणार आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, या बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे.
मात्र या महामार्ग प्रकल्पाला काही जिल्ह्यामध्ये तीव्र विरोध केला जातोय. तथापि सरकारने या प्रकल्पाचा भूसंपादनाला मंजुरी दिली नाही. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.